आष्टा येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचा ठराव करून पुतळा उभारण्यात येणार होता पण त्यासाठी जागा निश्चित होत नाही त्यासाठी जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत आर्या पारशी लढाई करणार असल्याचे युवक काँग्रेसचे प्रदेश सचिव विनय कांबळे यांनी इशारा दिला आहे आष्टा नगर परिषदेच्या वतीने गतकाळात छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचा ठराव मंजूर करण्यात आला होता त्यानुसार छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचा चौथरा बांधण्यास सुरुवात झाली मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची जागा निश्चित करणे देखील झाले नसल्याने आष्टा रुकडे कमानी शेजारील नगरपालिकेच्या मोकळ्या जागेची मागणी केली असून नगर, के चा के नगर परिषद प्रशासनास महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे सचिव विनय कांबळे यांनी इशारा दिला आहे गेले तीन ते ती चार वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुजयाचा ठराव पारित केला ठराव सर्वानुमते मंजूर झाला आज त्या गोष्टीला जो तीन वर्ष झाले तरी आत्ता गेल्या एक दोन महिन्यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूजयाचे काम चालू झालेले आहे चपुत्राला कंपाऊंड घालण्याचे काम सुरू आहे पण आजपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूजयाविषयी एकाही राजकीय नेत्याने किंवा प्रशासनाने देखील काढला नाही आम्ही दीड वर्षापूर्वी प्रशासक असताना तत्कालीन मुख्याधिकारी यांना एक निवेदन दिले होते की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुदयाकरिता आम्ही एक आता मी जिथं उभा आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग ही जागा व इकडे आपले धनगर समाजाची ती आहे कुतला मोकाळा फुकंड अशा दोन जागेची आम्ही मागणी केली होती तत्कालीन अधिकाऱ्यांनी त्वरित तो नगर रचनाकाराला कळवून तिथं स्थळ पाणी करून त्याचा अहवाल मागवून घेतला होता त्या नगर तर अहवाल पाठवलेला होता पण अद्यापि त्या अहवालाविषयी किंवा त्याचा जागेविषयी काहीसुद्धा चर्चा झालेली नाही तरी प्रशासकाला माझं सांगणं आहे की आपण आत्ता जे आम्ही उभा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग तिथला मोकळा भूखंड हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हृदयाकरिता मिळावा ही मागणी आम्ही प्रशासनाला करत आहे तरी त्यांनी ती त्वरित पूर्ण करावी आमच्या मागणीचा जर विचार केला नाही तर आम्ही येत्या चार आठ दिवसात नगरपालिकेसमोर उपोषणात उदय उपोषणात बसू एन टी बी न्यूज मराठी आष्टा सांगली